दहिवडी येथील चैतन्य करिअर अकॅडमीचा माणदेश भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना जाहीर झाला आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून समाजहित, सत्य आणि निर्भीड मांडणी करत सातत्यानं लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या बापूसाहेब मिसाळ यांच्या कार्याची ही योग्य दखल असून माण तालुक्यासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. ग्रामविकास मंत्री, पंचायत राज कॅबिनेट मंत्री व सोलापूरचे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पत्रकारितेतील निष्ठा, चिकाटी व सामाजिक बांधिलकीस सलाम. पत्रकार बापूसाहेब मिसाळ, मनःपूर्वक अभिनंदन व पुढील कार्यास शुभेच्छा. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.